Dharmavir two हा सिनेमा सत्तावीस सप्टेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आला. धर्मवीरनंतर धर्मवीरच्या दुसऱ्या भागाचीही प्रेक्षकांना फार उत्सुकता होती. त्यातच अनेक कारणांमुळे या सिनेमाचं रिलीजही पुढे जात होतं. पण अखेर सत्तावीस सप्टेंबर रोजी हा सिनेमा रिलीज करण्यात आला आणि पहिल्याच दिवशी या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड ब्रेक कमाई केली. Dharmavir two हा यंदाच्या वर्षातला सर्वाधिक ओपनिंग करणारा पहिला मराठी सिनेमा ठरला आहे. त्यातच तीनच दिवसातच या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर चांगली कामगिरी केली असल्याचं चित्र आहे. त्यामुळे साहेबाच्या हिंदुत्वाची ही गोष्ट प्रेक्षकांनाही भावली असल्याचं म्हटलं जात आहे. Dharmavir टूचं बॉक्स ऑफिसवर कलेक्शन किती झालं आहे यावर एक नजर टाकूयात. सॅनसिल्कच्या अहवालानुसार Dharmavir two या सिनेमाने पहिल्याच दिवशी एक पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा गल्ला जमवला होता. त्यामुळे यंदाच्या वर्षातली सर्वाधिक ओपनिंग करणारा पहिला मराठी सिनेमा ठरला. त्यानंतरच्या शनिवार आणि रविवारही या सिनेमाच्या प्रेक्षकांनी तुफान प्रतिसाद दिल्याचं चित्र पाहायला मिळालं. कारण दुसऱ्याच दिवशी या सिनेमाने दोन पॉईंट पस्तीस कोटी रुपयांची कमाई केली. तिसऱ्या दिवशी या सिनेमाने दोन पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांचा गल्ला जमवला. त्यामुळे तीनच दिवसात या सिनेमाने सहा पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची कमाई झाली आहे. Dharmavir two हा सिनेमा मराठीसह हिंदी भाषेतही प्रदर्शित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे हा सिनेमा संपूर्ण देशात प्रदर्शित करण्यात आला आहे. Dharmavir दोनची गोष्ट जाणून घेऊया. शिवसेनेचे दिग्वंत नेते आनंद दिघे यांच्यावर धर्मवीर हा सिनेमा आधारित आहे. धर्मवीर या सिनेमातही आनंद दिघे यांच्या आयुष्याचा परिचय करून देण्यात आला होता. त्यानंतर Dharmavir दोनमध्येही त्यांच्याच आयुष्यातील अनेक गोष्टींचा उलगडा करण्यात आला असल्याचे निर्माते, दिग्दर्शक आणि कलाकारांनी सांगितलं. त्याचप्रमाणे eknath shinde यांच्या बंडाची देखील गोष्ट या सिनेमात असल्याचं सांगितलं जात आहे. तर मित्रांनो, अशा नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून घ्या.